अमरावती महानगरपालिका उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांनी घेतली स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीसची बैठक. स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस श्री गणेश विसर्जन तसेच ईदबाबत बैठक. महानगरपालिका उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांनी घेतली स्वच्छतेची शपथ. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस स्वच्छता ही सेवा श्री गणेश विसर्जन तसेच ईदच्या अनुषंगाने महानगरपालिका उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्या अध्यक्षतेत राजापेठ झोन क्रमांक दोन येथे सभा आयोजित करण्यात आली. सदर सभेमध्ये चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत राबविण्यात येणारे स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस बाबत उपक्रम मनपा कार्यालयात, झोन कार्यालयात, मनपा आरोग्य केंद्र येथे स्वच्छतेची शपथ घेऊन सर्व कार्यालयाची साफसफाई करून घेणे, श्री गणेश विसर्जन स्थळी, तलाव पर्यटन स्थळावर शून्य कचरा कार्यक्रम राबवणे, आरोग्य केंद्र सफाई मित्र सुरक्षा शिबिर, आरोग्य शिबिर, लसीकरण शिबिर आयोजित करणे, मार्केट व व्यावसायिक क्षेत्र येथे झोननिहाय युद्धस्तरावर प्लास्टिक बंदी मोहीम राबविणे इत्यादी या सर्व कामाबाबत उपक्रम राबविण्याचे निर्देश मनपा उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांनी दिले. सर्व ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक व कर्मचारी यांनी श्री गणेश विसर्जन व ईद निमित्त प्रभागातील सर्व ठिकाणी नाल्या खोलवर काढाव्या, शंभर टक्के कचरा संकलन करून घ्यावे, सदर परिसरातील घरोघरी घंटागाडी गेली पाहिजे, या सर्व बाबींबद्दल योग्य नियोजन करून साफसफाई करून घेण्याचे निर्देश मनपा उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांनी दिले. सदर सभेकरिता सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक राजू डिक्याव, विजय बुरे, कुंदन हडोले कुंदन हडाले, शारदा गुल्हाने, राजेश राठोड, स्वच्छ भारत अभियान अमरावती शहर समन्वयक डॉक्टर श्वेता बोके, सर्व स्वास्थ्य निरीक्षक यावेळी उपस्थित होते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.